तुम्ही नवीन असाल किंवा पहिल्यांदा तिळाची वडी बनवणार असाल तरीसुद्धा अगदी परफेक्ट वडी होईल एवढी सोपी पद्धत या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. भरपूर टिप्ससुद्धा आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता सगळ्यात आधी आपल्याला वडी बनवण्यासाठी तीळ लागणार आहेत आणि ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. शक्यतो तिळाचे लाडू असोत किंवा वडी असो, बिना पॉलिशचे तीळ वापरायचे म्हणजे चवही चांगली लागते. आणि अशा पद्धतीने कमी फ्लेमवरती हे तीळ आपल्याला सतत हलवत छान असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ खूप जास्तही भाजायचे नाहीत, नाहीतर त्याला कडसर चव लागते. अशा पद्धतीने हलकेसे भाजले गेले तीळ की काढून घ्यायचेत आपल्याला आणि ते गार होण्यासाठी बाजूला ठेवायचेत. आणि तीळ भाजताना कधीच ते मोठ्या फ्लेमवर देखील भाजायचे नाहीत, कमी फ्लेमवर छान भाजले जातात. आता याच पद्धतीने आपल्याला कढईमध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचेत. आपण पाव किलो तीळ घेतलेले आहेत, त्यासाठी इथे मी पन्नास ग्रॅम एवढे शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे देखील अशा पद्धतीने चांगले खरपूस भाजून घ्यायचेत. इथे बघू शकता शेंगदाणे देखील कमी फ्लेमवरच मी छान भाजून घेतलेत, बाजूला ठेवलेले आहेत. आता याच पद्धतीने इथे खोबरं घेतलेलं आहे, किसलेलं सुकं खोबरं घ्यायचं आणि तेही हलकंसं सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर ते इथे मी पाव कप म्हणजे साधारण पंचवीस ग्रॅम एवढं घेतलेलं आहे. खोबरंही अशा पद्धतीने छान भाजून झालं की गॅस बंद करायचा आहे. आणि आता हे सगळं जे साहित्य आहे आपण भाजून घेतलेलं गार झाल्यानंतर एक मिक्सरचा जार घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी तीळ घ्यायचे आहेत. तीळ पूर्णपणे गार झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. हे जे तीळ आहेत यातले एक टेबलस्पून तीळ मी बाजूला काढून ठेवते. आता जे भाजून घेतलेले शेंगदाणे आहेत तेही यामध्येच आपल्याला घालायचे आहेत आणि याला पल्स मोडवरती आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बघू शकते या पद्धतीचं कूट याचं तयार होईल. मिक्सर एकदाच खूप वेळ चालू न ठेवता अशा पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेतले. त्यामध्ये आपण जे भाजून घेतलेलं सुकं खोबरं होतं ते घातलेले मिक्स करून घेतले. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये थोडी वेलची पावडर देखील घालून मिक्स करून घेऊ शकता. आता आपले मिश्रण तयार झालेले आहे आणि यासोबतच आपल्याला ज्या ताटामध्ये किंवा भांड्यामध्ये वडी करायची आहे त्याला तूप लावून घ्यायचं आणि ही तयारी आधीच करून घ्यायची. आता आपली सगळी तयारी झालेली आहे. आता एक कढई गॅसवरती गरम करायला ठेवायची आणि त्यामध्ये आपल्याला पाव किलो एवढा गूळ घ्यायचा आहे. पाव किलो तीळ असतील तर पाव किलोच गूळ घ्यायचा आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सर्व साहित्याची लिस्ट देते. यामध्ये दोन टेबलस्पून एवढं पाणी घालायचं आहे आणि गूळ कमी फ्लेमवरती आपल्याला छान मेल्ट करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, नाहीतर गूळ पटकन जळतो आणि मग वडीला कडसर चव लागू शकते. त्यामुळे कमी फ्लेमवरती अशा पद्धतीने गूळ व्यवस्थित मेल्ट करायचा आपल्याला. आणि शक्यतो गूळ मेल्ट करण्यासाठी जेव्हा घेतो तर शक्यतो बारीक चिरलेला गूळ घ्यायचा आहे, म्हणजे तो एका वेळेला सगळा गूळ मेल्ट होतो आणि आपला जो पाक आहे तो छान होतो.
गूळ पूर्णपणे मेल्ट झाला की त्यामध्ये एक चमचाभर तूप घालायचं, त्यामुळे आपली जी वडी आहे छान खुसखुशीत होते, चवही चांगली लागते. आता याला आपल्याला खूप जास्त वेळ शिजवायचं नाही पाकाला. अशा पद्धतीने याला हलकेसे बबल्स यायला लागले की गॅस बंद करायचा आणि तयार करून घेतलेलं जे कूट आहे ते यामध्ये घालायचं आहे. मिक्स करून घेऊयात. गॅस बंदच ठेवायचा आहे, पुन्हा सुरू करायचं नाही आपल्याला. याला फक्त व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अतिशय सोपी पद्धत आहे. यासाठी आपल्याला कुठलाही पाक बनवायचा नाही, फक्त जो गूळ आहे तो व्यवस्थित मेल्ट करून घ्यायचा आणि त्याला हलकासा फेस यायला लागला किंवा बबल्स यायला लागले की गॅस बंद करायचा आहे. आता हे मिक्स करून घेतलेलं जे मिश्रण आहे पटकन आपल्याला तूप लावलेल्या ताटामध्ये काढून घ्यायचे आणि याला आपल्याला छान एकसारखं असं थापून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि यापेक्षा जर तुम्हाला आणखीन सोपी पद्धत हवी असेल तर त्या पद्धतीने सुद्धा मी अगोदर व्हिडिओ शेअर केलेला आहे. अतिशय सोपी पद्धत आहे ती, तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा वडी बनवू शकता, खूप मस्त होते. कुठल्याही पद्धतीने बनवा, फक्त ज्या सगळ्या टिप्स आहेत त्या फॉलो करा, म्हणजे वडी परफेक्ट होते आणि अतिशय मऊ होते, खुसखुशीत होते. याला टेक्स्चरसुद्धा खूप छान येतं. अशा पद्धतीने याला मी थापून घेतले. आपण जे तीळ बाजूला काढून ठेवलेले होते ते वरतून अशा पद्धतीने आपण थोडं यावरती तीळ टाकूयात आणि एक वाटी किंवा फुलपात्र काही घ्यायचं, त्याने सगळं याला छान प्रेस करून घ्यायचं आहे. वडीची जाडी तुम्ही आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता. आता हे पाच ते सात मिनटं फक्त मी असंच ठेवणार आहे. पाच सात मिनटं झाले की याला कट करून घेणार आहे. खूप जास्त वेळ ठेवायची गरज नाही. मिश्रण हलकंसं कोमट असताना याला आपल्याला कट करून घ्यायचं आहे. बघू शकता एकदम मस्त हे कट होते, बाइंडिंग खूप छान आलेलं आहे. आणि यासाठी मी साधा गूळच वापरलेला आहे, चिक्कीचा गूळ वापरलेला नाही. या पद्धतीने जर तुम्ही वडी बनवली अजिबात ती चिवटही होत नाही, खुसखुशीत होते आणि बनवायलाही खूप सोपी आहे. बघू शकता वडी आपली अगदी परफेक्ट झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही बनवून व्यवस्थित एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवले तर भरपूर दिवस राहते, खराबही होत नाही आणि खायला देखील खूप छान लागते. तरी ते पाहू शकता एकदम खुसखुशीत अशी आपली तिळाची वडी तयार झालेली आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.